मंडळी नमस्कार. आणि मी घरातलं काम करता करता तुमच्यासोबत एक विषय शेअर करणार आहे. कोणाला काही रागही येऊ शकतो, पण मला हे बोलावं असं वाटलं म्हणून बोलते. कारण माझ्याजवळ एक आजी येऊन बसल्या आणि त्यांनी सांगितलेली खरी घटना आहे, पण मी ते नाही सांगणार, कारण कोणाचं नको सांगायला. पण आता सध्या काय चालू झालेलं आहे, बायांना सासू सासरे नको आणि ज्यांना काही काहीला तर नवरा पण नको. काही काही घटना आपण सगळ्यांनीच ऐकलेल्या आहे की कोणी याच्यात टाकीत भरलं मारून नवऱ्याला, कोणी हनीमूनला नेलं तिकडंच मारून टाकलं. तर एकेकाळी मी ऐकलं होतं असं लहान होते तेव्हा की स्त्री राज्य येणार आहे. तर बायांचं असं झालं की मला मी जे म्हणते ते करू द्या, नाहीतर मग मी कुणाचंच ऐकणार नाही आणि काही पण करेन. तर हे सगळं चुकीचं आहे, कारण सासू सासरे जन्म देते मुलाला आशेने काही काही वगैरे त्यांचे स्वप्न असतात. पण ते आता मुलांनासुद्धा भीती झाली की लग्न करावं की नाही बुवा, आणि केलं बी तर कशी निघेल बायको, किंवा सासू सासऱ्यांना म्हणजे मुलाच्या आईवडिलांना पण एक भीतीच असते. पहिले काळात असं होतं की आईबाप विचार करायचे सासू सासरे नवरा चांगला भेटला पाहिजे, आणि आता असा विचार करायची वेळ आलेली आहे की मुलगी चांगली भेटली पाहिजे तरच संसार सुखाचा होईल. पण मुलींना आता आहे ना थाटमाट आणि देखावा करण्यातच आपलं खरं आयुष्य वाटतं, पण ते सगळं क्षणिक आहे. काही काळानंतर आपल्याला पण माणसाची गरज लागते, पण तोपर्यंत फार उशीर झालेला असतो. त्याच्यामुळं जे आहे त्याच्या सुखमाना सासू सासऱ्यांना जीव लाव. मी काही हे काही चूक सांगत नाही आहे, पण आता सध्या परिस्थिती इतकी वाईट आहे ना की धमक्या देतात बाया की मी असं करेन तसं करेन. त्याच्यामुळं सासू सासऱ्यांना पण खूप अडचण येते की घरात कसं वागावं नेमकं. एकीकडं आपला मुलगा असतो स्वतःचा आणि एकीकडं सून असते, तर याच्यासाठी काहीतरी पर्याय का.